नमस्कार मंडळी, मी तुमच्यासोबत आज आलूचे पराठे शेअर करणार आहेत. खूप झटपट होणार आहे, खूप छान असे टम फुगणार आहे. मी आलू पराठे तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं मीठ टाकून मळून घेते. पण चपातीचं कणिक कसं मिळतो तसंच मळून घ्या. तर पटकन होतात हे. माझं अचानकच ठरलं तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर मी रात्रीसाठी बनवलं होतं. हे बघा, आपण कणिक इथे मळून ठेवलं आहे छान असं. तर थोडंसं आपण ना याला तेल लावून थोडंसं रेस्ट करायला ठेवूया आपण. तर इथे माझ्याकडे 4 बटाटे होते उकडलेले, तर ती मी किसून घेते. शक्यतो किसून घ्या, आपले पराठे फुटणार नाहीत. तर आपण मॅश करून घेतले ना, एखादा बटाटाचा कण राहिला ना तर ते फुटायचे चान्सेस खूप जास्त असतात. तर इथे माझे बटाटे किसून झाले. तर इथे स्टफिंगची तयारी करूया. कस्तुरी मेथी अशी मी चोळून टाकली आहे, मीठ टाकते, धनेपूड टाकते, लाल तिखट टाकते, चाट मसाला थोडासा, हे किचन किंग मसाला होता थोडा तो टाकते, जिरे पावडर टाकते. मी पावभाजी मसाला नक्की टाकते, खूप छान फ्लेवर येतो याच्याने, बघा तुम्ही नक्की टाकून. तर इथे आलं लसणाची पेस्ट टाकते कुटून. तर खूप सारी अशी कोथिंबीर टाकली वरतून. आणि ना मुलांना असे चटपटीत आवडतं म्हणून माझ्याकडे पिझ्झा सिझलिंग होतं ते थोडंसं मी टाकलं. आणि छान मिक्स करून घ्या सगळं, छान मिक्स करून घेते मी हे बघा. तर आपण ना आता पराठ्याची तयारी करूया. हे बघा, इथं पीठ आपलं छान भिजलं आहे. तर ना मला थोडंसं ते घट्ट वाटत होतं, थोडं आपण चपातीचं मळतो ना त्याच्यापेक्षा थोडं सैलसर मळून घ्या, आपले पराठे छान फुगतात. हे बघा, मी थोडंसं पाणी लावून त्याला मळून घेते छान. चला तर पराठे बनवूया. बघा, एक छान गोळा घेतला आहे छोटा. आपण पुरणपोळी कसं बनवतो तसं ना ह्याचा रोल करून ना त्याच्यामध्ये ते आपण बनवलेलं स्टफिंग टाकायचं आणि छान त्याला बंद करून घ्यायचं. आपण पुरणपोळी कसं बनवतो सेम तसंच. थोडंसं पीठ लावून छान लाटून घ्यायचं याला. हलक्या हाताने लाटून घ्या म्हणजे फुटणार नाही.
हे बघा, किती मोठे म्हणेल तेवढे मोठे तुम्ही इथे लाटू शकता, अजिबात फुटणार नाहीत ते. मी किती मोठा लाटलाय बघा. तर इथे एक तवा घेतला आणि तव्यावरती मी तो शेकायला घेते. पराठ्याला वरतून थोडेसे असे बबल्स आले ना, समजायचं तुमचा खालून ना पराठा खूप छान असा शेकला आहे. तर तुम्ही मग नंतर पलटी मारू शकता त्याला. तर तेल लावते मी, तुम्ही तूप लावा, काही लावा, तेल लावा. हे बघा असला मस्त असा टम फुगतोय ना. हे बघा किती छान खरपूस भाजलाय खालून पण. खूप छान लागतात, नक्की बघा, अजिबात तुमचे फुटणार नाहीत. तर दुसरा पण मी पराठा ना तुम्हाला लाटून दाखवते बघा. तर मंडळी ना माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना, नक्की माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान, म्हणजे मला अशी छान छान व्हिडिओ घेऊन येता येईल. तर बघा हे किती परत एकदा मी लाटून घेते. मस्त असा दुसरा पण पराठा ना छान लाटून घेते. पण तर माझ्या घरी ना तूप खात नाहीत जास्त, तर मी तेलच वापरते. जर तुमच्या घरी तूप वापरत असतील तर खात असतील तर नक्की वापरा तुम्ही तूप, छान लागतात तुपाचे पण. हे बघा कसा मस्त असा टम खरपूस असा फुगून झाला. मंडळी हे पराठे ना तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. चलो बाय बाय.